हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज फक्त दोनच कारली शिल्लक राहिलेली आहे आणि यापासून आपल्याला भाजी बनवायची आहे सुकी टिफिनसाठी. त्यासाठी काहीतरी जुगाड तर केलाच पाहिजे, त्या म्हणून मी ही कारली जी आहे त्यातील आतील बिया काढून अशा प्रकारे त्याचे काप करून घेतले आहे, म्हणजे चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता याला हळद अर्धा चमचा आणि 1 चमचा मीठ लावून हे मी साईडला ठेवून देणार आहे, जोपर्यंत मी बाकीचा मसाला बनवून घेईल. आणि कारल्याला देखील पाणी सुटलं जाईल, जेणेकरून त्यातील जो कडवटपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होईल. आता पाहू शकताय पाणी हे सुटलेलं आहे आणि यातील हे जे पाणी आहे ते असं प्रेस करून एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून कारल्याचा कडूपणा कमी होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही करत नसाल तर नक्कीच करून पहा, अजिबात कारले जे आहे ते कडू लागत नाही. इतकं पाणी हे बाहेर पडलेलं आहे. आता मी हे टाकून देते. दुसरीकडे आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आपल्याला एकदम तेलात फ्राय करून नाही घ्यायची, फक्त हलकी फ्राय करून घ्यायची आहे थोड्याशा तेलामध्ये. मस्त आता हे मिक्स करून घेते तेलामध्ये. त्यानंतर ना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून 1 ते 1.5 मिनिट आपल्याला कारल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने तेलामध्ये कारलं छान फ्राय केलं की मस्त याची चव लागते आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपलं कारलं देखील फ्राय करून झालेलं आहे. आता हे ताटलीत काढून घेऊ आणि दुसरीकडे त्याच कढईमध्ये अजून तेल टाकून घेतलं मी थोडंसं. यामध्ये आपल्याला जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. आता त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी फोडणीत वापरणार आहे. फोडणीत अशा पद्धतीने जो कोथिंबीर वापरली ना तर त्याची चव देखील खूप छान लागते. एक मीडियम साईजचा कांदा घेतला, तो बारीक चिरलेला आहे, तो देखील या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाला का 1 चमचाभर आलं लसणाची पेस्ट देखील यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आणि आलं लसणाचा कच्चेपणा जास्तपर्यंतही यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. 1 चमचा भाजलेलं बेसन पीठ टाकून घेते. मिक्स करून झालं की त्यानंतर ना यामध्ये आपल्याला टोमॅटो वापरायचा आहे. जितका कांदा घेतलेला आहे त्यापेक्षा जास्त टोमॅटो आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. आणि मस्त आता हे मिक्स करून घेऊयात. आणि यानंतर ना सुके मसाले, सुके मसाल्यांमध्ये हळद पावडर, लाल तिखट किंवा घरगुती मसाला जो कोणता तुम्ही वापरता तो, आणि त्याचबरोबर गरम मसाला. गरम मसाला नसेल तर चिकन मसाला वापरला तरी चालेल आणि नसेल तर काहीच हरकत नाही. पाव चमचाभर हिंग टाकून घेतलं आणि मसाला जळू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे मी आणि त्यानंतर ना झाकण ठेवून अगदी तेल सुटेसपर्यंत हा मसाला फ्राय करून घ्यायचा, जेणेकरून काय होतं जो टोमॅटो वापरलेला आहे तो देखील सॉफ्ट होतो आणि मस्त मसाला मिक्स देखील होतो. छान तेल सुटलं गेलं की हा मिक्स करून घ्यायचा. आता बेसन पीठ वापरल्यामुळे काय होतं, मसाल्याला एक ग्रेव्हीसारखी येते.
आणि असं कारलं वेगळं आणि मसाला वेगळा असं होत नाही. छान. आणि काय होतं, बेसन पीठ वापरलं ना मसाला खाली कढईला चिकटला जातो, त्यात मी तेल देखील कमी वापरलेलं आहे, त्यामुळे थोडासा जास्ती चिकटतो. आता मस्त यामध्ये कारले टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, कारण कारल्यांसोबत आपण मीठ वापरलेलंच होतं. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, हलकंसं पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून हे कारले छान शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही आता बेसन पीठ वापरलेलं आहे ना, त्यामुळे ग्रेव्ही देखील बनवू शकता. छान ग्रेव्ही भाजी देखील याच मसाल्यापासून बनवून तयार होते मस्त. पण मला टिफिनसाठी बनवायची आहे, त्यामुळे मी ही पूर्णपणे सुकी बनवणार आहे. पण पूर्ण अशी सुकी सुकी अशी होत नाही, छान भाजीसोबत खायला चांगली लागते आणि मस्त आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर देखील करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.